हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आजचा व्हिडिओ ना आता संध्याकाळचे सहा वाजले आहेत. आता आम्ही संध्याकाळचा व्हिडिओ म्हणजे शूट करत आहे. असं काय काही व्हिडिओ शूटच नाही केला कारण आज ना थोडा प्रॉब्लेम झाला होता. असं तर माझ्या मोबाईलची स्क्रीन थोडीशी खराब झाली होती, तर काल फौजींनी लावून आणलं. आम्ही गेलो होतो बाहेर, संडे होता, तर स्क्रीन वगैरे लावून आणलं, तो एक प्रॉब्लेम मिटला. त्याच्यानंतर आज ना सकाळपासून नेटवर्कच नव्हतं चालत, माहीत नाही काय झालं होतं. आणि मी ना रोज माझा व्हिडिओ दहा साडेदहाला अपलोड करतो आणि आज सकाळी पण मी अपलोड करायला वगैरे टाकला, पण व्हिडिओ अपलोडच झाला नाही. साडेदहा वाजता खूपच वेळ झाला आणि नेट पण म्हणजे बिलकुलच चालत नव्हतं. मला वाटलं काय माहिती आज काय प्रॉब्लेम झाला आहे. त्याच्यानंतर मी इथं खाली आमच्या बिल्डिंगच्या जाऊन उभा राहिली, बराच वेळ उभा राहिलो तरी पण तिथं पण काही नेटवर्क आलं नाही. आणि <clears throat> कामं वगैरे सकाळची अशीच सगळीकडं पडली. रोज तर ना घरातच नेट येतं, एवढं काय मला कुठं जायची गरज नाही. व्हिडिओ अपलोडिंगला लावला, आरामात व्हिडिओ अपलोड होतं. पण आज ना खूपच त्रासदायक झालं. आणि माझं कसं असतं, आता एवढं आपण मेहनत घेतलं तर रोजच्या रोज व्हिडिओ अपलोड झाले तर छान वाटतं. आणि भरपूर असे व्हिडिओ आपल्याकडे सेव्ह आहेत आणि ते कसं रोजच्या रोज अपलोड झालं ना तर बरं वाटतं. आणि आज ना खूप असा प्रॉब्लेम झाला, मग काय करणार. त्याच्यानंतर काहीच नाही करू शकलो. फौजींना फोन केला तर फौजी म्हटले आज थोडंसं नेट सगळीकडेच डाऊन आहे, त्यांच्या इथं कामावरती पण डाऊन होतं. तर म्हटले चल काही हरकत नाही, दुपारनंतर बघूया. मग दुपारनंतर मी एकदा ट्राय केलं तर दुपारी पण एवढं काही नव्हतं. पण फौजी म्हटले चला पुढं पार्क वगैरे आहे तिथं जाऊन बघ, तिथं जाऊन अपलोड कर. तर मी पुढं पार्कमध्ये वगैरे गेले तर तिथं थोडंसं नेटवर्क होतं, थोडा वेळ लागला पण व्हिडिओ आपला अपलोड झाला आहे. मला वाटतं दोन अडीचला काहीतरी व्हिडिओ अपलोड झाला होता. तर चला काही हरकत नाही, व्हिडिओ तर अपलोड झाला. कारण असं ना वाटतं रोजच्या रोज आहे आपलं काम तर व्यवस्थित झालं तर छान वाटतं, थोडं रिलॅक्स फील वाटतं. आणि माझं सकाळचं कसं असतं, फौजींना नाश्ता वगैरे दिला, थोडंफार घरातलं काम आवरली की मी लगेच व्हिडिओ एडिटिंग करतो. म्हणजे व्हिडिओ एडिटिंग तर रात्रीच करतो, अपलोडिंगला वगैरे टाकतो. आणि रात्री तरी म्हणजे पाकच नेटवर्क नसतं, तर मी सकाळ सकाळीच मग कधी कधी अपलोडिंगला वगैरे ठेवतो. तर आज असा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे व्हिडिओ वगैरे काय मला बनवायला मनच होत नव्हतं. तर व्हिडिओ आता आपला अपलोड झाला आहे, बघितला नसला तर नक्की जाऊन चॅनलवर व्हिडिओ बघा. आणि चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आजचं माझं संध्याकाळचं रुटीन काय काय आहे तुम्हाला दाखवतो. संध्याकाळचं आता झाडू वगैरे मारून झाला आहे, मुलांना दूध वगैरे दिलंय, अर्णवला नाही दिलं, अर्णव खेळायला गेलाय, कुणाला दूध दिलं, माझा फौजींचा चहा वगैरे झाला. चला मग आता थोडंफार बघते घरातलं आणि कुणाला थोडं बाहेर फिरायला घेऊन जायचं आहे, कारण आता ना जम्मूमध्ये छान असं ऊन पडतंय, तर जास्त काय थंडी पण नाही आणि थोडं गरमीचं वातावरण झालं आहे. जास्त पण गरमी नाही, जास्त पण थंडी नाही, छान असं वातावरण आहे. तर म्हटलं चला थोडंसं त्याला बाहेर फिरायला घेऊन जाते, दिवसभर घरातच असतो. अर्णव कसं मोठा आहे तर अर्णवला मी खेळायला सोडते, त्याचा तो खेळायला जातो पार्कमध्ये. पण कुणाला काही जास्त बाहेर जाता येत नाही, मी नेईल तेव्हाच, कारण छोटा आहे ना मग लक्ष ठेवायला लागतं. तर अर्णव म्हणतो माझ्यासोबत नको पाठवू. तर चला आता थोडं घरातलं आवरते, कणिक वगैरे मळून ठेवते, म्हणजे पाठीमागं आलं की मग लगेच चपात्या वगैरे बनवून भाजी बिजी फोडणी टाकता येते. चला तर मग आवरूया आणि आपण जाऊया पार्कला.
आणि चला तर आता घरातलं थोडीफार कामं आवरली, जास्त काही नाही, थोडं झाडू झाडू वगैरे मारला होता, कणिक वगैरे मळून ठेवली, कारण परत बाहेरून थोडं फिरून आलं ना मग कंटाळा येतो स्वयंपाक वगैरे बनवायचा. कणिक वगैरे मळलेली असली ना मग जास्त काही अवघड वाटत नाही आणि थोडी कणिक पण भिजेल आपली. तर म्हटलं चला मळूनच जाऊया. आणि व्हिडिओ एडिट झाला ना म्हणजे अपलोड झाला ना थोडंसं मनाला पण छान वाटतं, कारण जोपर्यंत ना व्हिडिओ अपलोड होत नाही ना खूप टेन्शन राहतं, कारण नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम आहे काय, मग कधी कधी ना खूपच प्रॉब्लेम येतात नेटवर्कचा वगैरे. तर आता छान फील वाटतं, तर म्हटलं चला आता व्हिडिओ बनवूया आणि संध्याकाळचं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करूया. आणि चला तर जाऊया आपण, कारण वेळ होत आहे. आल्यानंतर परत स्वयंपाक वगैरे बनवायचा, मुलांचा खूप असा दंगा येतोय, दाखवते तुम्हाला. आणि कुणाल माझ्या आधीच गेलाय, कारण सगळे मुलं खाली आले होते खेळायला, तर तो काय थांबणार आहे का, तो लगेच गेला. मी म्हटलं चल मी माझी कामं आवरून येतो. चला तर मग जाऊया, तुम्हाला पण घेऊन जाते मी. आणि चला तर मग जाऊया आपण. पा पा आणि मुलांचं ना खूप असं मस्त एन्जॉय चालू आहे. सोड अर्णा, सोड त्याला, सोड त्याला. आणि सगळे एकत्र जमली ना खूप असा दंगा करतात. गोलू.
आणि आता इथं ना आम्ही मराठी ताई वगैरे सगळे बोलत बसलो होतो आणि खूप दिवसानंतर एकत्र म्हणजे सगळे बोलत बसलो आहे, कारण मध्ये ना सगळ्या मुलांच्या एक्झाम होत्या, त्यामुळे सगळ्यांना सगळ्यांचं रुटीन बिझी होतं, त्यामुळे जास्त कोण बसाय बोलाय वगैरे नव्हतं आलं. आणि आता हा गोलू बघा, हा ताई मराठी ताई आहेत ना, त्यांचा छोटासा हा मुलगा खूप क्यूट आहे आणि खूप मस्तीखोर पण आहे. तर चाललंय त्याचं सायकल वगैरे खेळायचं आणि सायकल ना खूप जोरात पडली होती, तो पण पडला, पण स्ट्रॉंग आहे, जास्त काय रडला नाही. तर चला मग दाखवते पुढं बघा कसं आता खेळायला लागलाय. आणि इथं आता सगळ्यांचं आमचं चाललंय छान अशा गप्पा मारायचं.
इथं झाला ऍक्सिडेंट गोलूच्या सायकलचा. गोलू बसा, कशी पडली सायकल आता?
मग पडलं तेव्हा घ्यायला पाहिजे.
तेव्हा व्हिडिओच ऑन नव्हता, तो पडला असता वा घ्यायला पाहिजे होतं.
कुठलं?
कसं झाला ऍक्सिडेंट आपल्या गाडीचा? धबक.
आणि आता त्याच्यानंतर ना खाली अर्णवला म्हटलं चला आता घरी जाऊया, खूप वेळ झालं खेळतोय. कुणालला ना लगेच यायचं मन नसतं, थोडंसं तो नाही होय असं करतो आणि नंतर अर्णववरती आला तर आपणच येईल पाठीमागून. चला तर आता घरी जाऊन बाकीची कामं पण आवरायची आहेत, स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. चला तर मग आवरूया आपण कामं.
चला तर आता खालून आलो, थोडा वेळ बसून गप्पा वगैरे झाल्या, मुलांचं छान खेळून वगैरे झालं.
आणि खूप दिवसात ना आम्ही सगळेजण आज गप्पा मारायला बसलो होतो, कारण टाईम सगळ्यांनाच भेटत नाही, घरात कामं एवढी असतात ना. तर आज सगळे मिळून छान अशा गप्पा झाल्या. चला तर आता लागूया स्वयंपाकाला. बघूया आता काय बनवायचं. आज म्हणतोय पिठलं बनवायचं थोडंसं आणि चपाती भात वगैरे बनवूया. सकाळची थोडी मेथीची भाजी वगैरे आहे, तर छान असं पिठलंच बनवीन. चला देवाला आरती वगैरे लावून घेते आणि त्याच्यानंतर लागते स्वयंपाकाला.
आणि चला तर आता देवपूजा वगैरे झाली. घरामध्ये कसं प्रसन्न वाटतं, संध्याकाळी सकाळी असा दिवा लावला, अगरबत्ती लावली तर खूप छान प्रसन्न वाटतं. त्याच्यानंतर मला इथं पिठलं बनवायचं आहे, त्यासाठी मी कांदा टॅमॅटो कट करून घेते. आणि ना पिठल्यामध्ये टॅमॅटो टाकलं ना खूप छान पिठलं लागतं. मला पण पहिलं माहीत नव्हतं, नंतर जेव्हा मला कळालं ना तेव्हापासून मी पिठल्यामध्ये टॅमॅटो वगैरे टाकून घेते, खूप छान आणि टेस्टी बनतं. आणि मला पिठलं बनवताना त्याच्यामध्ये डाळीचं पीठ आहे ना त्याच्या गाठी वगैरे बनतात. तर मी काय करते, जी पीठ आहे ना ते एखाद्या वाटीमध्ये घ्यायचं, त्यात थोडंसं पाणी वगैरे घालून मिक्स करायचं आणि ते पीठ आपण ह्या तेलामध्ये असं टाकायचं, तर जास्त काही गिटळ्या वगैरे होत नाहीत आणि छान आपलं पिठलं बनतं. खाण्यासाठी खूप टेस्टी पण लागतं. आणि टॅमॅटो वगैरे वापरून ना तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप छान बनतं. मला पण म्हणजे जास्त माहीत नव्हतंच, पण एकदा मी खाल्लं माझ्या मैत्रिणीच्या घरी वगैरे तर मला छान वाटलं. तर म्हटलं चला आपण पण ट्राय करून बघूया कसं आहे, पण टेस्टी बनतं. त्याच्यानंतर आता इथे चपात्या वगैरे बनवून घेते. आणि फौजींना यायला थोडा वेळ होता, आता आठ वाजले होते, तर म्हटलं येतील साडेआठपर्यंत, तोपर्यंत चपात्या वगैरे बनवून घेऊया. आणि मुलांना वगैरे पण भूक लागते आठ साडेआठला, त्यांना मी जेवायला देतो. आठ वाजलेच होते, तर म्हटलं चला चपाती पटपट बनवून मुलांना पण आता जेवायला वगैरे देईन.
आणि आता ना माझा स्वयंपाक वगैरे बनवून झाला आणि आठ आठ वाजून पाच मिनटं झाले. फौजी काही अजून आले नाहीत, माहीत नाही फौजींना किती वेळ होतो, कारण त्यांचं टाईम असं नसतं फिक्स की ह्या टायमाला येतो, कधी पण येतात. आज तरी आज लयच वेळ झाला, कधी कधी नऊ पण वाजतायत, आठ वाजता, सातला कधी पण येत आहेत. चला काही हरकत नाही. मुलांना दिले जेवायला, कारण वेळ झाला ना, आठ वाजले, मुलांना भूक लागली, तर दोघांना दिले जेवायला. बघते मी पण थोडा वेळ, त्याच्यानंतर मी पण जेवण करीन. चला तर मग आता चाललंय मुलांचं, दोघांना इथे छान जेवायला दिले. बघूया आता फौजी किती वेळाने येत आहेत, त्याच्यानंतर मी पण जेवण करते, नंतर बोलते तुमच्याशी.
आणि त्याच्यानंतर मी साडेआठपर्यंत फौजींची वाट बघितली. परत फौजींना फोन केला तर फौजी म्हटले मला यायला वेळ होईल, तुम्ही जेवून घ्या. आणि फौजींचं असंच असतं बघा, टायमिंग सांगतात एक आणि येतात एका टायमिंगला. तर मी म्हटलं चला आता काय करणार, वेळाने येणार आहे तर मग मी पण किती वेळ बसणार. तर मी पण मग जेवण वगैरे घेतलं. त्याच्यानंतर ही सगळी भांडी रिकामी करून सगळी भांडी वगैरे साफ करून घेतली, कारण मग परत भांडी वगैरे पण घासायची राहतात, सगळंच राहतं. तर म्हटलं चला आहे तेवढी तरी भांडी वगैरे सगळी साफ करून घेऊया.
आणि आता इथं बघा अर्णवचा अभ्यास पण काहीतरी चालू होता. अभ्यास म्हणजे आता काय स्कूलचा अभ्यास नाही, असंच एक्स्ट्रा काही ना काहीतरी करायचं चालू असतं. आणि कुणालचं पण इथं एका साईडला मस्ती चालूच होती. आणि अर्णव आणि कुणाल दोघं ना आता खूप अशी मस्ती करतात, कारण अर्णव घरी आहे ना त्यामुळे.
आणि किचन वगैरे बघा माझं आता पूर्ण क्लीन झालं आहे आणि भांडी वगैरे सगळी घासून ठेवली. ॲक्वाला पाणी वगैरे पण लावायचं होतं, ते पण काम करून घेतलं, कारण संध्याकाळीच मी ॲक्वाला पाणी वगैरे भरून ठेवतो, दिवसभर खूप असं पाणी लागतं. छान असं किचन वगैरे क्लीन झालं आणि फौजी आत्ताच आले आहेत आणि आता नऊ वाजले आहेत आणि फौजी बघा एवढ्या वेळानं आले. माझं जेवण वगैरे झाले. चला तर आता फौजींना गरम करून वाढते जेवायला.
आणि त्याच्यानंतर फौजींचं जेवण वगैरे झालं. माझं घरातली कामं आवरली तर फौजी म्हटले चला वॉकिंगला जाऊन येऊया. आणि भांडी वगैरे तर मी आज अगोदरच साफ केली होती, त्याच्यानंतर जास्त काही नव्हते, तर म्हटलं चला वॉकिंगला जाऊया, थंडी थोडी कमी होती. आणि फौजी आले ना तेव्हा मला खूप असा राग आला होता, कारण फौजी पहिले बोलले मी आठला येतो, त्याच्यानंतर बोलले साडेआठला येतो आणि आले नऊ वाजता. तर असंच करतात फौजी, त्यामुळे मला मग खूपच गुस्सा येतो. चला काही हरकत नाही, त्यांचं काम असेल म्हणूनच थांबले असतील. परत सांगत होते आज खूप असं काम होतं. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Okay bye, जय महाराष्ट्र.